सरकार पळकोटं, फडणवीसांचं कारस्थान. मराठा आरक्षणावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी फडणवीसांवर कारस्थानाचा आरोप करत सरकारवर हल्लाबोल केला. 3 महिन्यात जे केलं नाही ते 3 दिवसात होणार नाही. निर्णय घ्यायची हिंमत नसेल तर पाय उतार व्हा, असा इशारा त्यांनी दिलाय. मराठा ओबीसी संघर्ष नको, कायमस्वरूपी तोडगा काढावा, अशी मागणीही त्यांनी केली आहे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे, बेमुदत उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. दादा, लोकशिवाय मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आंदोलन सुरू आहे, आज तिसरा दिवस उजाडला, त्यावर तुमचा काय?
हे आंदोलन काही आकस्मिक काही बीडमधून उठले, जालन्यातून उठले आणि जाऊन आझाद मैदानात बसले असं नाही. 3 महिन्यापूर्वीच या आंदोलनाची तारीख ठरली होती. याचा अल्टिमेटम मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने दिला होता आणि त्यानंतर हे गेल्या 3 दिवसापासून आंदोलन हे आझाद मैदान या ठिकाणी सुरू आहे. ज्या सरकारने 3 महिन्यात काही केलं नाही ते 3 दिवसात करेल अशी आशा ठेवणं हे बाबडं आहे, पण आता एक लक्षण आहे. त्यामुळे 3 दिवसांमध्ये हे झालं नाही म्हणजे यांना सोडायचंच नाही. हा प्रश्न जटिल या सरकारने केला आहे आणि या आरक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्रात तणाव निर्माण करणे हा त्यामागचं devendra fadnaviसांचं कारस्थान आहे.
काल उपसमितीची बैठक झाली, त्याही काही तोडगा निघाला नाही. आजही बैठक आहे, त्यावर काय वाटतं?
सरकारला तोडगा काढायचाच नाही. समिती जर त्यामध्ये निर्णय घेत नसेल तर समितीने जाहीर करावं की आमच्यावर कोणाचा दबाव आहे, आणि जर दबाव नसेल तर समितीने निर्णय घ्यावा.
EWS आरक्षण हे मराठ्याचं खरं आरक्षण आहे असं चंद्रकांत पाटील म्हणत आहेत.
म्हणजे आंदोलनकारी जे मागणी करतात आहे ते खोटं आहे असं त्यांना म्हणायचं आहे का, हे त्यांनी पहिले स्पष्ट करावं. आणि कोणचं खरं कोणचं खोटं हे ठरवण्याकरता आतापर्यंत वेगवेगळ्या समित्या आहेत, कुठे शिंदे समिती आहे तर त्याआधी वेगवेगळ्या समित्या झालेल्या आहेत, त्या संदर्भात कोर्टामध्ये वेगवेगळे ॲफिडेविट दिलेले आहेत आणि हे सर्व जे अहवाल आहेत आतापर्यंतचे जवळपास 10 अहवाल जे मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आहे ते अहवालांना यांना केराची टोपली दाखवायची आहे का, त्यांना ते रद्द करतायत का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आणि आता झटकून टाकायची ही मागणी झटकून टाकायची अशा स्वरूपाची एकंदरीत भाजपची भूमिका असल्याचं त्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट होत आहे.
उपमुख्यमंत्री eknath shinde हे दरेगावात गेले 2 दिवसीय दौऱ्यामध्ये, कसं बघता?
त्यांनी दरेगावाला जाण्याच्या आधी मागच्या वेळेस शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श करून घेतलेली जी शपथ आहे तिचं काय झालं हे एकदा महाराष्ट्राला त्यांनी सांगावं. मुंबईच्या वेशीवरून आंदोलकांना वापस पाठवत असताना नेमकी कोणची घोषणा केली होती की ज्या कारणामुळे आंदोलक गुलाल उधळत हे आपल्या गावांकडे घराकडे वापस गेले होते, त्या संदर्भात आपली जी भूमिका होती ती आज आपण बदलली आहे का हे स्पष्ट करावं. आणि त्यांचा जर सरकार ऐकत नसेल तर त्यांनी शेतात जाण्यापेक्षा त्यांनी राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं. त्यांनी या ठिकाणी 2 दिवसात चालले जाणे म्हणजे हा त्यांचा पळपुटेपणा आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही.
नितेश राणे म्हणतायत की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येत नाही.
ते कोणचे तज्ज्ञ नाहीत आणि त्यांचे वडील एका समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी काय म्हटलं होतं एकदा वडिलांना विचारून घ्यावं, म्हणजे त्यांची असे हास्यास्पद वक्तव्य करून महाराष्ट्राची करमणूक होणार नाही.
ते असेही म्हणतात की महाविकास आघाडीतील नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी.
240 आमदार हे महायुतीजवळ आहे आणि 240 आमदार सगळं मंत्रिमंडळ त्यांचं आहे आणि जे सरकारमध्ये आहेत ते म्हणतात आम्हाला भूमिका स्पष्ट करा. अहो, या संदर्भामध्ये ऑल पार्टी मीटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यावेळेस तयार झालेला जो पेपर आहे, दस्तावेज आहे, त्याच्यावरही आमची स्वाक्षरी आहे. विधानसभेतही ठरावाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि आता 240 असून तुम्हाला निर्णय घेता येत नसेल, सरकार चालवता येत नसेल तर पाय उतार व्हा. आम्ही सरकारमध्ये आल्यावर आम्ही त्या संदर्भात निर्णय घेऊ. त्यामुळे आज उलटा चोर कोतवाल के डाटे अशा प्रकारचं वक्तव्य करत असताना स्वतःची जबाबदारी झटकून देणे हे त्यामागचे एकंदरीत असणारी त्यांची भूमिका आढळून येते.
या आंदोलनासंदर्भात काँग्रेसची काय भूमिका असणार?
या आंदोलनाच्या संदर्भामध्ये हा तिढा निर्माण होणारा हा प्रश्न आहे. पहिले महाराष्ट्रातील सर्व नागरिकांनी गुन्ह्या गोविंदांनी हातात हात घालून राहावं, कुठलाही ताणतणाव यामध्ये होऊ नये, मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढाई होऊ नये आणि त्यासोबत कोणत्या प्रांताची विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशी वेगळी पण जी रचना आहे ती या निमित्तानं राहू नये आणि सर्वांनी या अनुषंगानं आरक्षणाच्या मुद्द्याकडे हा प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा हा काढावा आणि आमची भूमिका जी आहे हा प्रतिसाद असू शकतो. निर्णय हा सरकारचा आहे, निर्णय सरकारने जाहीर केल्यावर आम्हाला त्या संदर्भात आमची प्रतिक्रिया देता येईल.
तर नक्कीच हे होते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, यांनी आपल्या विविध प्रश्नावरती प्रतिक्रिया दिली आहे. नितीन कानडजे, Lok Shevay मराठीसाठी, बुलढाणा.